मित्रांनो, जय जवान जय किसान. मी एक शेतकरी नागेश गंगावणे. तर समाधान हे मला पहिल्या वेळेस म्हणजे फॅन होता समाधान आपला. तर पहिल्यांदा आला बसस्टँडच्या हॉटेलवर, जेव्हा मी अतिक्रमणात हॉटेल चालवायचो तेव्हा आला. मग नागेश भाऊ, मी तुमचा खूप फॅन हो. मग ओळख पाळख झाली, मग थोडीशी आपबीती जाणून घेतली समाधानची, तर लय वाईट वाटलं. वाईट तर आजही बी वाटते, मी बी एवढा सक्षम नाही सध्या, पण तरी पण समाधानासाठी मी धडपड ही नेहमीच राहते. समाधानच्या प्रत्येक वाढदिवसाला कपडे, पुन्हा त्याला बड्डेसाठी केक वगैरे सगळं. आजही आम्ही एक छान ड्रेस घेतला समाधानासाठी पहा. तर दुसरी गोष्ट काय आहे माहिती आहे का, जसं मी करतो का तसं तुम्ही बी समाधानासाठी काय ना काही करा. लय गरीब आहे माणूस, 22 वर्ष वय आहे, अजिबात चालता येत नाही, जन्मतः अपंगत्व आलं. हे समाधानाचा भाऊ आहे बिचारा, सध्या 12वीचे पेपर द्यायला लागला. तर समाधानाची सांभाळायची जबाबदारी वास्तविक तू लहान आहेस का, हे लहान आहे पण तरी पण मोठ्या भावाला बिचारा सांभाळून घ्यायला लागला. आज भावाभावाचं नातं तुम्ही पहा, धुऱ्यासाठी भानगडी होत होता, दारातनी पाणी आलं तर भानगडी होते भावाभावाच्या. तुम्हाला सांगतो, अशा लोकांनं या दोघा भावाचा हे घ्यावं. आणि यायच्या घरी तुम्हाला सांगतो गुंठाभर पण शेती नाही, पण मोलमजुरी करून आज एक भाऊ एका भावाले जगवा लागला. अजून काय पाहिजे आपल्याला?